झिजलो तरी चालेल, राहो देश महान. स्वतः झिजलो तरी चालेल, राहो देश महान. चंदनासारखा उपयोग व्हावा माझा सर्व प्राण, चंदनासारखा उपयोग व्हावा माझा सर्व प्राण. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील आपण सर्व सन्माननीय, मी कुमार शाहू शंभू लवटे सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजेच सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश हा स्वतंत्र झाला. परंतु हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, एकसंघ ठेवण्यासाठी आणि या भारत देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला समान न्याय देण्यासाठी गरज होती ती एका भक्कम पायाची, आणि तो पाया म्हणजे संविधान. आपल्याला आपल्या पूर्वजांनी पाहिलेलं स्वप्न केवळ सत्तेपुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यांना हवं होतं असं राष्ट्र, असं राज्य, असा देश ज्या देशामध्ये गरिबाच्या झोपडीपासून ते श्रीमंताच्या वाड्यापर्यंत सर्वांना न्याय हा समानच असेल. या संविधानानं आपल्याला केवळ कायदे दिले नाहीत, तर या देशाला खरा नागरिक म्हणून तुम्हाला आणि मला संविधानाचा नागरिक बनवलं. हा दिवस आपल्याला ठामपणे सांगतो की भारताचा भारताचा खरा श्वास हा नागरिक आहे आणि संविधान हा तो पवित्र धागा आहे ज्याने तुम्हाला आणि मला एकत्र माळेत गुंफून ठेवलंय. पण मित्रांनो, आज जेव्हा मी आजूबाजूला पाहतो तेव्हा मन हे अस्वस्थ होतं. ज्या संविधानाने आपल्याला ज्या संविधानाने आपल्याला आपल्या कर्तव्याची आठवण करून दिली, दुर्दैवाने आज त्याच जबाबदाऱ्या आज आपण विसरत चाललोय. आज या देशामध्ये भ्रष्टाचार रोगाप्रमाणे वाढत चाललाय. आज आपण स्वतःच्या फायद्यासाठी नियम मोडणं जणू ही सवयच बनले. इतकंच काय, तर ज्या निसर्गानं आपल्याला जीवन दिलं त्या निसर्गावरच आज आपण अन्याय करतोय. तांत्रिकदृष्ट्या आज आपण खूप प्रगती केली, मान्य आहे, आपण तांत्रिकदृष्ट्या खूप प्रगती केली, पण एक माणूस म्हणून आपली नैतिकता, संवेदनशीलता आणि आपली माणुसकी ही हरवत आहे का, असा प्रश्न आज प्रत्येकाने स्वतःला विचारायलाच हवा. मित्रांनो, लोकशाही म्हणजे केवळ दर पाच वर्षांनी केलेलं मतदान नव्हे, तर खरी लोकशाही तेव्हा जागृत होते जेव्हा समाजातला प्रत्येक नागरिक हा आपल्या जबाबदारी ओळखतो आणि त्यानुसार आपली कर्तव्य पार पाडतो. जेव्हा आपण रस्त्यावर कचरा टाकत नाही, जेव्हा आपण भ्रष्टाचाराला नकार देतो, जेव्हा आपण पर्यावरणाचं रक्षण करतो, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपली लोकशाही ही जागृत होते. मित्रांनो, प्रगती म्हणजे केवळ उंच उंच इमारती उभा करणं नव्हे, तर खरी प्रगती ही तेव्हा जागृत होते. खरी प्रगती म्हणजे सुसंस्कृत समाज, जिथे प्रत्येक हाताला काम असेल, जिथला प्रत्येक नागरिक हा संवेदनशील असेल आणि जिथे माणुसकी हा सर्वोच्च धर्म असेल. समाजातील शेवटच्या रांगेत उभा राहणारा माणूस जेव्हा अभिमानानं म्हणेल की हा देश माझा आहे आणि तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तेव्हाच खऱ्या अर्थानं या क्रांतिकारांचं, या संविधानाचं आणि आपल्या पूर्वजांचं हे पूर्वजांचं कर्तव्य हे पार पडेल. शेवटला जाताना नामदेव ढसाळ म्हणतात तसं, माणसानं पूर्णांकातून स्वतःला उद्ध्वस्त करून घ्यावं, मग त्यानंतर कोणाला काळा गोरा म्हणू नये, तू वैश्य, तू क्षत्रिय, तू शूद्र या नावाने हिणवू नये. आबाळाला आजोबा आणि जमिनीला आजी म्हणून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदानं राहावं. एक कण तिळाचा सर्वांनी वाटून खावा, सूर्यचंद्र फिके पडतील असं सतेज कार्य करावं. माणसानंच रचावं, माणसाचं गाणं माणसानंच गावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भारत.